अत्यंत दुर्दैवी घटना जळगावमधून येत आहे. तुम्ही जर रिक्षात बसत असाल तर जरा सावधगिरी बाळगली पाहिजे. या मुलीसोबत काय घडलेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रिक्षाची विशिष्ट प्रकारची रचना असल्यामुळे रिक्षा लगेच पलटी होते. धुळे जिल्ह्यातील मेहरगाव येथील रहिवासी अश्विनी गुलाब भांबरे ही अमळनेर येथील यात्रा पाहण्यासाठी गेली होती. तिच्या मोठ्या बहिणीसह मेहुण्यांकडे आली होती. रात्री यात्रेत जायचं ठरल्याने त्यानुसार रात्री साडेआठ वाजायच्या सुमारास अश्विनी ही तिच्या बहिणीची सासू, बहिणीची नणंद या दोघांसोबत एम एच एकोणीस बी जे एकोणनव्वद शहाण्णव या क्रमांकाच्या रिक्षातून अमळनेरकडे जाण्यासाठी निघाले. अश्विनीची बहीण आणि मेहुणे हे दोघे दुचाकीवरून रिक्षासोबत मार्गस्थ झाले. दरम्यान मेहरगाव फाट्याजवळ टाटा मॅजिक या वाहनाने रिक्षाला कट मारला. यामुळे रिक्षा रस्त्यालगत उलटली. या अपघातात रिक्षात बसलेल्या अश्विनीच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तिचा जागीच मृत्यू झाला. मयत अश्विनीचे काही दिवसापूर्वी लग्न जमले होते. लग्नाची तारीख ठरणार तोच अपघाताच्या रूपाने अश्विनी हिच्यावर काळाने झडप घातली. लग्नापूर्वीच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तर रिक्षात बसत असाल तर जरा सावधगिरीच बाळगा. तर रिक्षा ही धोकादायक आहे की नाही ते सुद्धा आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.